SN news बातमीपत्र सर्वात आधी आपल्यापर्यंत पोहोचण्यासाठी आमच्या यूट्यूब चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा, शेअर करा आणि हो, बेल आयकॉनला प्रेस करायला विसरू नका. कोणत्याही शासकीय कार्यालयासमोर खाजगी वाहने उभी करू नयेत असा शासकीय नियम असताना मात्र सिन्नर शहरातील विविध शासकीय कार्यालयांच्या आवारात अथवा समोर खाजगी वाहने दिवस दिवसभर उभी करून शासकीय नियमांची पायमल्ली बिनदिक्कत सुरूच आहे. ही पार्किंग दिवसेंदिवस धोकादायक ठरत असून सिन्नर पंचायत समिती समोरील खाजगी पार्किंगमुळे अपघाताला निमंत्रण देण्यात येत आहे. शहरातील काही भागातील अरुंद रस्ते, पार्किंगची व्यवस्था नाही, अस्ताव्यस्त वाहने उभी राहणे ही समस्या नेहमीचीच झाली आहे. शहरात असंख्य व्यापारी संकुलं व बाजारपेठेत कुठल्याही व्यापाऱ्यांनी स्वतःची अशी पार्किंग व्यवस्थाही केली नाही. त्यामुळे रस्त्यावरच उभ्या राहणाऱ्या वाहनांचे प्रमाण सर्वाधिक आहे. यावर आजपर्यंत केवळ शांतता समिती बैठकीत विषय निघतो, मात्र त्यावर ठोस उपाययोजना आजपर्यंत झाल्या नाही. त्यामुळे सिन्नर शहरात विविध कामांसाठी आपल्या चारचाकी वाहनांनी येणाऱ्या नागरिकांनी आता सिन्नरमधील विविध शासकीय कार्यालय आवार व रहदारीच्या रस्त्यांचा वापर सुरू केला आहे. सिन्नर तहसील व पोलीस स्टेशन आवारात मनाला येईल तिथे अनेक जण आपली वाहने पार्क करून निघून जातात. सिन्नर पंचायत समिती कार्यालय समोरील रस्ता तर रहदारीसाठी नव्हे तर चारचाकी वाहनांच्या पार्किंगसाठीच बनवला असावा असेच चित्र दिसते. भर रस्त्यावर वाहनधारकांच्या मनाला येईल तेथे वाहने लावली जात आहे. आपण रस्त्याच्या दुतर्फा म्हणतो, मात्र तेथे रस्त्याच्या तीनतर्फा वाहने उभी करून रहदारीसाठी अगदी थोडी जागा सोडली जात आहे. एकाच वेळी फक्त एक वाहन मार्गक्रमण करू शकेल तितकीच जागा दररोज सोडली जाते. आता यातील किती वाहनधारक हे शासकीय कामासाठी पंचायत समिती कार्यालयात जात असतील हा मात्र संशोधनाचा विषय आहे. SN न्यूजसाठी विजय शितोळे.